हॅलो गाईज, मी प्रसाद पाठक आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. मी काल मोदींवरती व्हिडिओ बनवला होता, तर त्या व्हिडिओवरती मोस्टली कमेंट्स अशा आल्या की ईव्हीएम हॅकिंगवरती बोला, ईव्हीएमच्या मॅनिप्युलेशनवरती बोला, इलेक्ट्रॉल बॉन्ड्सवरती बोला. मला सांगा, ईव्हीएम मशीन किती वेळेस बघितले आपण? हार्डली आपण मतदान करायला ज्या वेळेस जातो त्यावेळेस काही सेकंदासाठी आपण ईव्हीएम मशीन बघतो. सामान्य माणसाचं बोलतोय मी आता ह्या व्हिडिओमध्ये, कम्प्लिटली सामान्य माणूस बोलतोय, जो जे कुठल्या तरी पॉलिटिकल पार्टीमध्ये असतील, ॲज अ कार्यकर्ते म्हणून असतील, पदाधिकारी असतील, लीडर्स असतील, आमदार, खासदार, मंत्री, नेते मंडळी काही असतील, ह्या व्यक्तींबद्दल मी बोलत नाहीये. मी ॲज अ सामान्य माणूस म्हणून मला सांगा चला की किती जण ईव्हीएम मशीन बद्दल बघतो आपण? जसं मोबाईल हातात घेतो तसं किती जणांनी ईव्हीएम मशीन हातात घेतली? तर जे कमेंट करणार आहेत मला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की आपण त्या गोष्टींवरती विश्वास ठेवतो जी गोष्ट आपण कधी अनुभवली नाही. म्हणजे ईव्हीएम हॅक होते ही तुम्हाला कुठून कळलं? कुठल्या तरी न्यूज चॅनलमधून, किंवा तुमचा कुठला तरी लीडर म्हणला असेल, किंवा कुठल्या तरी तुम्ही न्यूज पेपरला वाचला असेल, किंवा सोशल मीडियावरती आर्टिकल व्हिडिओजमध्ये काहीतरी बघितलं असेल. तर मला असं म्हणायचं आहे की जी तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटते ती दोन तीन सोर्समधूनच भेटते, एकतर न्यूज चॅनल्स, न्यूज पेपर आणि सोशल मीडिया, इंटरनेटवरून. आपण त्या गोष्टींवरती इतकं जास्त इन्फ्लुअन्स ठेवतो ना, आपण लगेच विश्वास ठेवतो की आपलं नाही नाही अरे खरंच ईव्हीएम हॅक होते, कुठलंही बटन दाबलं तर बीजेपीलाच मतदान जातं. तर मला काय म्हणायचं आहे की मी सामान्य माणसाबद्दल ज्यावेळेस बोलतोय ना, तेव्हा सामान्य माणूस हा मला स्वतःला काय फायदा झालाय, मला ह्या गव्हर्नमेंटकडून काय फायदे, काय नुकसान झालंय यावरतीच मतदान करतो. त्याला फक्त एवढंच वाटतं की बाबा माझ्यासोबत ह्या सरकारनं कसा बिहेव केला, की बाबा माझा काय फायदा झालाय, काय नुकसान झालंय. तर ज्या काही स्कीम्स आणल्या मोदीजींनी मागच्या दहा वर्षामध्ये, मी फक्त त्याबद्दलच बोललो. मला बाकीच्या पॉलिटिक्स बद्दल काहीच बोलायचं नाहीये की कोण कुठं आरोप प्रत्यारोप करतं, कोर्टात कुठल्या केसेस चालू आहेत, कुठली गोष्ट खरी आहे, कुठली गोष्ट खोटी आहे. इलेक्ट्रल बॉन्ड म्हणजे मला काय म्हणायचं आहे की सिम्पल त्यांनी पैसा कमवायची एक स्कीम काढली होती. प्रत्येक पॉलिटिकल पार्टी अशी नव्हती की ती बीजेपीलाच पैसे द्या अशी स्कीम नव्हती. इलेक्ट्रल बॉन्ड ही प्रत्येक इलेक्शन तुम्हाला ज्या कुठल्या पार्टीला पैसे द्यायचे त्या पार्टीला तुम्ही पैसे देऊ शकत होता. असं नव्हतं की ते फक्त बीजेपीलाच पैसे द्यायचे होते. इलेक्ट्रॉल बॉन्ड मधून तुम्ही दिलेला पैसा फक्त सिक्रेसी मेंटेन करणार होते की बाबा कुणी पैसा दिला पार्टीला ते कळणार नव्हतं. मग ते बीजेपीला द्या, काँग्रेसला द्या, काँग्रेसलाही फायदा झालाच असता जर ते सत्तेत आले असते तर त्या इलेक्ट्रॉल बॉन्डचा. आता फक्त विरोधात आहेत म्हणून इलेक्ट्रॉल बॉन्डला ते फक्त अपोज अपोज करतायत. सुप्रीम कोर्टाने त्यावरती एक बेस्ट डिसिजन दिला की हा काय म्हणतात त्याला की माहिती अधिकाराचं उल्लंघन आहे, कारण जर मला माहित पाहिजे की कुठल्या पॉलिटिकल पार्टीला किती लोकांनी पैसे दिलेत. आणि ही गोष्ट मात्र शंभर टक्के खरी आहे की तुम्हाला जर कोणी डोनेशन देत असेल तर सांगा ना कोणी दिलंय. जर तुम्ही काही चुकीचं काम करत नाहीत ना तर ती सांगायला पाहिजे. पण हा एकदम पॉलिटिकल भाग झाला. जो कोणी एक मिडल क्लास आहे त्याला ह्या गोष्टीचं काही देणे घेणं नाहीये, कारण मी कुठल्या पॉलिटिकल पार्टीला जाऊन पैसे नाही देतोय. तर मला असं म्हणायचं की जे कोणी इलेक्ट्रॉल बॉन्ड बद्दल बोलतंय मला त्यांना सिम्पली एवढंच विचारायचं आहे की तुम्ही तरी कुठल्या पार्टीला डोनेशन दिलंय? तुम्ही घेतले इलेक्ट्रॉल बॉन्ड, चला भले बीजेपीच्या अगेन्स्टमध्ये तुम्ही असाल, तुम्ही काँग्रेससाठी घेतले, तुम्ही शिवसेनेसाठी घेतले, मला म्हणा असं म्हणायचं की ज्या गोष्टी आपल्याला ऍक्च्युअल मध्ये अनुभव नाहीये त्या गोष्टीवर बोलायचंच कशाला. सिंपल गोष्ट आहे. मी काल एवढंच म्हणलं की बाबा आम्ही युपीआयचा अनुभव घेतला, आम्ही डिजिटल इंडियाचा अनुभव घेतला, आम्ही मेक इन इंडियाचा अनुभव घेतला, किंवा कितीतरी जनधन खाते काढण्यात आलं, त्यानंतर सुकन्या समृद्धी योजना असेल किंवा बेटी बचाव बेटी पढाव हे कॅम्पेन असतील, उजाला योजना असतील किंवा तुमच्या उज्ज्वला योजना असतील. उजाला योजनेमधून कितीतरी सिटीजमध्ये एलईडी बल्ब इन्स्टॉल करण्यात आले जेणेकरून की इलेक्ट्रिसिटी सेव्ह होणार होती. उज्ज्वला कलेक्शनमध्ये कितीतरी घरांमध्ये गॅस सिलेंडर पोहोचले, जिथे की पहिलं कधीच गॅस भेटत नव्हता तिथं गॅस सिलेंडर पोहोचले. ऍक्च्युअल मध्ये ह्या गोष्टीचा फायदा घेतलेले लोक आहेत. ती गोष्ट अशी न्यूजमध्ये किंवा काय म्हणतात त्याला की न्यूज पेपरमध्ये किंवा ऑनलाईन फक्त कुणीतरी बोलतंय ह्या गोष्टीवरती विश्वास ठेवून नाही बोलत आहे मी पण, कारण ऍक्च्युअल मध्ये असे लाभार्थी आपल्या बाजूला पण तुम-, तुमच्या सुद्धा आजूबाजूला असतील. प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये घराचा बेनिफिट घेतलेले असतील किंवा कितीतरी जणांना सबसिडी भेटले असतील. असे कितीतरी योजना आहेत की ज्यांचा फिजिकल लाभ लोकांना भेटलाय. किसान योजना असेल, ज्या किसान योजनेमध्ये लोकांच्या म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावरती सहा हजार रुपये वार्षिक यायचे, तीन हप्त्यामध्ये दोन दोन हजार रुपये यायचे, म्हणजे याचे सुद्धा लाभ घेतलेले लोक तुमच्या आजूबाजूला भेटतील. किंवा स्टार्टअप इंडिया, की ह्या सगळ्या गोष्टींमधून कितीतरी आपल्या आजूबाजूच्या छोट्या मोठ्या ज्या कंपन्या होत्या, एम एस एम ई होत्या, त्यांना चालना भेटली. कितीतरी युथ, आपले युवक जे होते की जे स्टार्टअप करण्यासाठी बाहेर फंड मागायला जायचे, आज ते मुद्रा योजनेकडून लोन वगैरे घेऊन ते आपल्या इंडियात स्टार्टअप करतायत. स्मार्ट सिटी, स्वच्छ भारत, आता तुम्ही mumbai, Pune, नागपूर यासारखे शहरं बघा, कितीतरी ठिकाणी पुण्यासारख्याच एक एक्झाम्पल घ्यायचं राहिलं तर टोटली काय पालट केलाय. दोन हजार तेरा पूर्वीचं जर तुम्ही Pune बघितलं असतं आणि जर तुम्ही आता बघितलं असेल तर स्वच्छ सर्वेक्षण असेल, स्मार्ट सिटी मधून आले, मेट्रोज आहेत किंवा आताचे झालेले नवीन हायवेज आहेत. मी याबद्दल बोललो कारण या गोष्टी दिसतायत डोळ्याला, त्या गोष्टीचा आपण अनुभव घेतोय, मेट्रोनं आम्ही प्रवास करतोय, आम्ही गावाला जाताना त्या हायवेचा वापर करतोय, आम्ही डिजिटल इंडियामधून डिजिटल वॉलेट असतील किंवा या सगळ्या गोष्टी आम्ही यूज करतोय, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही अनुभव घेतल्या, त्यावरून मोदींना सपोर्ट करतोय. सिंपल गोष्ट आहे. त्यामुळे ज्या गोष्टीचा आपण अनुभव घेतलाय त्याच गोष्टीला आपण मतदान केलं पाहिजे. त्यामुळे मी अजूनही असं म्हणत नाही की फक्त बीजेपीलाच मतदान करा. तुम्हाला ज्या पॉलिटिकल पार्टीकडून किंवा ज्या स्कीमचा फायदा झाला आणि ती स्कीम कोणी लॉन्च केली या गोष्टीचा विचार करून तुम्ही मतदान करा. सिंपल लॉजिक आहे. मी ऍज अ गव्हर्नमेंटचा सपोर्टर आहे, मग कुठलीही गव्हर्नमेंट येऊ दे, जर ती मला सपोर्ट करत असेल तर मी त्या गव्हर्नमेंटला सपोर्ट करणार. हे simple logic. So that's it for today guys. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्याही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर काय करायचं तुम्हाला माहितच आहे, सिम्पली एक सबस्क्राईब करायचं रेड बटनवर क्लिक करून. चला तर मग आपण भेटूया अशाच नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.